पाहत होतो वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होतो वाट, तो शिवदिन आला आज, तो शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात. आज महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणाला करते सुरुवात, मी माझ्या भाषणाला करते सुरुवात. मित्रांनो, आज शिवजयंती म्हणजेच आपल्या शिवाजी महाराजांची जयंती. मित्रांनो, जगभरात आपण शिवजयंती आपण समारंभाने व आदराने साजरी करतो. शिवाजी महाराज की जय असा जय जयकार करतो. म्हणून त्यांचे कार्य असे आहे की 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी, 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर तारा चमकला, जळणाऱ्या मातीला आणि मरगळलेल्या मनाला शिवाजी महाराज होऊन गेला, शिवाजी महाराज होऊन गेला. अन्यायाने जनता अन्यायाविरुद्ध जनता लढत होती. अशा वेळी शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे कोण? तर सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी केवळ 15व्या वर्षी आपल्या मावळ्यांना घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. मावळे कसे होते रे? तर मावळे होते पराक्रमी, शूर, धाडसी, न खचता लढणारे होते. ते मावळे होते. त्यांनी स्वराज्याकडे आगेकूच स्वराज्यावर चालूच असताना 1959 रोजी अफजलखानाच्या रूपात एक मोठे संकट आले. पण मावळे न खचता ते आपल्या स्वराज्यासाठी लढले. बघा ना, आपण त्यांच्यामधून काय शिकवण घेतली पाहिजे? तर त्यांची कर्तृत्व ती जी जी त्यांनी केलेली आहेत ना, ती आपण शिकवण घ्यायची आहे आणि हेच त्यांचाच आपण वारसा घेऊन आपण पुढे चालवला पाहिजे. आणि असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक संस्था छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 साली झाला. शेवटी मी एवढेच म्हणेन की अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. आमच्या मराठ्यांच्या मातीला आमचा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, आमच्या जिजाऊंचा शिवबा पाहिजे. धन्यवाद. जय भवानी.
जय शिवाजी.